हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आशाज मराठी वर्ल्ड. अलंकाराचा आज चौथा आणि शेवटचा पार्ट आहे, म्हणजे पार्ट फोर. आजच्या या पार्ट आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अर्थालंकार अर्थालंकार काय असतो, त्याचे उपप्रकार याच्याविषयी माहिती देत आहे. आज शेवटचा भाग आहे, म्हणजेच उपप्रकाराचा तेरा ते अठरा पर्यंतचे पूर्ण प्रकार आज मी तुम्हाला उदाहरणासहित समजावून सांगत आहे. तर चला पाहू आपण अर्थालंकार व त्याचे उपप्रकार. तर मित्रांनो, आपल्याला अर्थालंकाराचा तेरावा उपप्रकार पाहायचा आहे, ज्याचं नाव आहे पर्यायोक्ती अलंकार. आता पर्यायोक्ती अलंकार म्हणजे काय? जेव्हा एखादी गोष्ट सरळ शब्दात न सांगता त्याला अप्रत्यक्ष रीतीने सांगली जाते त्याला म्हणतात पर्यायोक्ती अलंकार. आता या पर्यायोक्ती अलंकाराची उदाहरणं, पहिलं उदाहरण आपण पाहू. तो सध्या सरकारचा पाहुणचार घेत आहे. आता ह्याला मला सरळ शब्दात नाही सांगायचंय, त्याला अप्रत्यक्ष रीतीने सांगायचंय. म्हणजे तो सध्या सरकारचा पाहुणचार घेत आहे म्हणजे तो तुरुंगात आहे, जेलमध्ये आहे, हे सांगायसाठी त्याला अप्रत्यक्ष रीतीने सांगितलेलं आहे, तो सध्या सरकारचा पाहुणचार घेत आहे. दुसरं उदाहरण, तू तर उंबराचे फूल आणायला सांगितलेस, जे की अधिक अशक्य गोष्ट आहे. उंबराला फूल कधीच येत नसते, उंबराला फळ असतात, तर ते फूल आपण येतच नसेल तर आणणार कुठून? तर अशी पर्यायोक्ती अलंकार आपल्याला साधली जाते किंवा सांगता येते. आता त्यानंतरचा उपप्रकार आहे सार अलंकार. आता या सार अलंकारामध्ये आपल्याला काय सांगता येईल? सार अलंकार कशाला म्हणतात? वाक्यातील कल्पना चढत्या किंवा उतरत्या क्रमाने मांडून उत्कर्ष किंवा अपकर्ष साधला जातो तेव्हा त्यास सार अलंकार म्हणतात. आता याचं उदाहरण आपण पाहू. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली. विद्या, मती म्हणजे बुद्धी. विद्येविना आपली मती चालते का, म्हणजे बुद्धी चालते का? नाही चालत. मतीविना नीती गेली, जर मती नसेल, बुद्धीच नसेल तर नीती होईल का? नीती करता येईल का? नाही. नीतीविना गती गेली, आपली गती होणार नाही, आपली वाढ होणार नाही. गतीविना वित्त गेले, वित्त म्हणजे पैसा, पैसा आपल्याजवळ राहणार नाही. वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. महात्मा ज्योतिबा फुलेंनी अतिशय सुंदर ह्याच्यामध्ये आपल्याला विद्येचं महत्त्व पटवून देणारे सांगितलेलं आहे की जर आपण शिक्षण घेत नाही तर त्या शिक्षण न घेतल्यामुळे आपल्या जीवनामध्ये किती प्रॉब्लेम येतात, किती त्रास होतो हे याच्यावरून आपल्याला कळते. अविद्या नसेल, विद्या जर घेतली नाही तर आपण काहीच करू शकत नाही. आता त्याच्यानंतर अर्थालंकाराचा पंधरावा प्रकार प्रकार आपण पाहणार आहोत, तो आहे अन्योक्ती अलंकार. आता अन्योक्ती अलंकार कशाला म्हणतात? दुसऱ्याला उद्देशून केलेले बोलणे म्हणजेच अन्योक्ती अलंकार होय. म्हणजे ज्याच्याबद्दल आपण बोलायचे आहे त्याला लागेल, परंतु ते दुसऱ्याला उद्देशून बोलणे म्हणजे अन्योक्ती अलंकार. अन्य म्हणजे दुसरा. तर आता त्याचं उदाहरण पाहू. येथे समस्त बहिरे बसतात लोक. बहिरे म्हणजे ज्याला ऐकायला बिलकुल येत नाही ते लोक. येथे समस्त बहिरे बसतात लोक, का भाषणे मधुर तू करीसी अनेक. या बहिऱ्या लोकांसमोर तू का एवढे सुंदर भाषण देते आहेस? हे मूर्ख यासी किमपी नसे विवेक. या मूर्ख लोकांना काहीच विवेक नाही. रंगावरून तुलना तुझला म्हणशील काक. काक हा संस्कृत शब्द आहे. काक म्हणजे कावळा. कावळ्याचा रंग कसा असतो? काळा. तर कोकिळा पण काळी असते आणि कावळा पण का, का काळा असतो. कोकिळा जरी किती मधुर गाणं गा गात असेल, किती तिचा मधुर स्वर असेल, तरी त्याला किंमत नाही. तिला तुलना कशावरून करतात? काळ्या रंगाने. म्हणजे कोकिळा जरी गायली तर त्याला कावळाच म्हणतात. तर असे इथे अन्योक्ती अलंकार आपल्याला उदाहरणातून समजून येईल. आता यानंतरचं उदाहरण आपण पाहू. आता अर्थालंकाराचा आपल्याला सोळावा उपप्रकार पाहायचा आहे, तो आहे ससंदेह. आता ससंदेह अलंकार कशाला म्हणतात? उपमेय कोणते व उपमान कोणते असा संशय निर्माण होऊन मनाची जी द्विधा अवस्था होते त्यावेळी सं ससंदेह अलंकार होतो. संदेह मीन्स काय? संशय. संदेह होणे म्हणजे आपल्याला संदेह होतो की याच्यामध्ये काय आहे, उपमेय कोणते आहे आणि उपमान कोणते. आपण ते उदाहरणात पाहू. हा आंबा आहे की साखर. आता आंबा आहे की साखर आहे याच्यामध्ये आपल्याला संदेह होतोय. म्हणजे एवढा गोड आहे ते आंब्यापेक्षा जे जास्त गोड आहे, साखरेसारखं जे आंबा गोड आहे, तर आपल्याला एका वेळी संदेह होतो की हे साखर आहे म्हणजे आंबाच आहे की साखर आहे असं. दुसरं आहे हा दोरखंड की साप. कधी आपल्याला रात्रीच्या वेळेस जर आपल्याला दोरखंड असा रस दिसला तर आपल्याला दुरून असं काय भासवतो, अरे बापरे साप आहे, म्हणजे इथं आपल्याला संदेह होतो. तर हे सस ससंदेह अलंकारातून आपल्याला समजायला येतं. आता त्यानंतरचा उपप्रकार आहे भ्रांतिमान. भ्रांतिमान अलंकार कशाला म्हणतात? उपमानाच्या जागी उपमेयच आहे असा भ्रम निर्माण होऊन तशी कृती घडते तिथे त्याला भ्रांतिमान अलंकार असे म्हणतात. इथे फार सुंदर उदाहरण आहे. हंसा विलोकुनी सुधार सुधाकर अष्टमीचा, म्या मानिला निटिल देश तिचाच साच, शंखद्वयी धरुणी कुंकुम किरवाणी, लावावया तिलक लांबविला स्वपानी. आता या उदाहरणाचा अर्थ आपण समजून घेऊ.
या उदाहरणाचा अर्थ असा आहे की अष्टमीच्या दिवशीचा चंद्र हा दमयंतीचा भालप्रदेश असावा अशी समजूत करून करून घेऊन तिच्या कपाळावर कुंकवाचा टिळक कुंकवाचा टिळक ला घेऊन तिच्या कपाळावर कुंकवाचा टिळा लावण्यासाठी नळराजाने आपला हात लांब केला, म्हणजेच इथे भ्रम निर्माण झालेला आहे. तर याला म्हणतात भ्रांतिमान अलंकार. भ्रांती मीन्स भ्रम. आता अर्थ अलंकाराचा शेवटचा उपप्रकार ते म्हणजे व्यतिरेक अलंकार. व्यतिरेक अलंकार कशाला म्हणतात ते आपण उदाहरणातून आणि याच्यामधून समजून घेऊ. आता पहिलं उदाहरण आहे व्यतिरेकाची काय हे म्हणजे व्याख्या काय आहे, उपमेय उपमानापेक्षा श्रेष्ठ दाखविले जाते. तर ते उदाहरणातून बघू. सांज फुले सोन्याहुनी पिवळे पडले ऊन. त्याच्यामध्ये आपल्याला उदाहरणामध्ये समजून घेऊ. सकाळच्या उन्हाची तुलना ही कशाशी केली आहे, सोन्याशी केलेली आहे. आणि तसेच ऊन हे काय आहे, ऊन हे उपमेय आहे. याच्यामध्ये ऊन काय आहे, उपमेय आहे. आणि सोनं काय आहे, उपमान आहे. आणि याच्यामध्ये हून हे पंचमी विभक्तीचे प्रत्यय लावलेले आहे, म्हणून या ठिकाणी व्यतिरेक अलंकार होतो. हुनी म्हणून इथं विभक्तीचा पंचमी पंचमी विभक्तीचा अलंकार लागलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला व्यतिरेक अलंकार झालेला समजतो. त्याच्यानंतरचा आहे त्याच्यानंतरचं उदाहरण आहे देवाहुनी महत्त्व आहे माझी आई. आता याच्यामध्ये देवाहुनी महत्त्व आहे माझी आई या ओळीचा अर्थ आपण समजावून घेऊ. या ओळीमध्ये माझी आई देवापेक्षाही महान आहे असे वर्णन केलेले आहे. तसेच हुण देवाहूनही देवाहूनही म्हणजे पंचमी विभक्तीचा प्रत्यय आलेला आहे. देवाहून हे काय आहे, उपमान आहे. देवाहून काय आहे, उपमान आहे. आणि आई हे काय आहे, उपमेय आहे. म्हणून इथे व्यतिरेक अलंकार झालेला आहे. आता हो तुम्हाला अर्थालंकार काय आहे, अर्थालंकाराचे उपप्रकार काय आहे हे चांगल्या पद्धतीने समजले असेल. अलंकाराचे मी टोटल चार पार्ट केलेले आहे. पहिल्या पार्टमध्ये शब्दालंकार व त्याचे उपप्रकार, दुसऱ्या पार्टमध्ये अर्थालंकाराचे पहिले अर्थालंकार म्हणजे काय आणि अर्थालंकाराचा भाग एक ते सहा, आणि दुसऱ्या पार्टमध्ये भाग सहा ते बारा सात ते बारा, आणि तिसऱ्या पार्टमध्ये आणि चौथ्या पार्टमध्ये आपण आजच्या तेरा ते अठरा हे पूर्ण माहिती पाहिलेली आहे. होप you तुम्हाला सगळं समजलं असेल आणि याच्याशी संबंधित तुम्हाला काही अडचण असेल तर मला नक्कीच कमेंट करा. आणि याच्याशी संबंधित नोट्स जे आहे, आता मी बोर्डावर तुम्हाला एक्सप्लेन केलेले उदाहरणाचे, याच्याशी नोट्स आहे ते व्हिडिओमध्येच तुम्हाला दाखवण्यात येईल. आणि काही अडचण असेल तर नक्कीच मला कमेंट करा आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you for watching this video.